दहा इंच खोल पाहिजे फक्त, ठीक आहे. असा बेड, किंवा याच्याऐवजी आपण बेड जर नसेल आपल्याकडे तर आपण विटा लावून त्याच्यावर प्लास्टिक टाकलं, दाबलं की त्याचाही बेड तयार होतो, ठीक आहे. हे अझोला आहे, हे हायली प्रोटीन फीड आहे. हे याचं फक्त एवढं एवढं कल्चर तुम्ही घेऊन गेलात आणि तुमच्या टाकीत टाकलं की तिथे ते वाढणार आहे. हे आता कल्चर टाकलेलं फक्त आठ दिवस झालेत, एवढंसं कल्चर टाकलं होतं त्यात एवढं तयार झालेलं आहे.
हे टपात वगैरे ठेवलं तर टप आपलं चालतंय का?
हा बरं, हे तयार करताना आपल्याला काय करायचंय, आपल्याला पाहिजे तर एवढ्या हा जो बारा फूट बाय तीन फूट चार फूटचा जो पार्ट आहे याच्यामध्ये आपल्याला साधारण चार इंच पाणी भरायचं आहे आणि याच्यामध्ये पाहिजे आपल्याला एक पाच किलो शेण, एक लिटर गोमूत्र, एक किलो गूळ आणि एक किलो चाळलेली माती, याचं सगळ्यांचं मिश्रण तयार करायचं, याच्यात टाकायचं आणि पाणी भरून सगळं हलवून घ्यायचं आणि मग याच्यात कल्चर टाकायचं. हे जे खाली काळं काळं दिसतंय ते शेण, माती, गूळ आणि गोमूत्र ह्या गोष्टी टाकलेल्या आहेत.
माती कसली चालते ना?
कुठली चाळून घ्यायची फक्त बारीक, याचे पूर्ण पेस्ट बनवायची व्यवस्थित, शेण व्यवस्थित फोडायचं, गूळ व्यवस्थित फोडायचं, बारीक ढिकळ राहणार नाही याची काळजी घ्यायची, टाकून द्यायचं, पाणी भरायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्याच्यात हे कल्चर, याला बी वगैरे काही नसतं, हे असंच डायरेक्ट कल्चर म्हणजे मी काय म्हणतो तसं बसा, हे असंच डायरेक्ट आपल्याला नेऊन त्याच्यामध्ये टाकायचं
किती दिवसात तयार होतं?
आठ पंधरा दिवसात. आणि काढताना मात्र काय करायचंय माहितीये का, काढताना मधनं एक पट्टा काढायचा, त्याच्यानंतर इथला एक पट्टा काढायचा, दुसऱ्या दिवशी तिथला एक पट्टा काढायचा, तिसऱ्या दिवशी तिथला, एका साईडनी काढत नाही घ्यायचं किंवा एकत्र सगळं नाही काढायचं, का तर त्याची लगेच वाढ होते, दोन चार आठ दिवसात लगेच ते फुटतं. असं एक दोन तीन चार जशी आपली रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे आपण द्यायचं आहे. हे वीस ते तीस ग्राम आपण कोंबडीला देऊ शकतो
तर हे पक्ष्यांपासून लांब ठेवायला लागेल ना
कंपल्सरी, तुमच्या शेडच्या बाहेर, कंपाऊंडच्या बाहेर.
कंपाऊंडच्या बाहेर.
हा, जर इथे पक्षी असेल तर हे राहणारच नाही.
पाणी किती वेळा बदलायचं मग?
याचं पाणी बदलायचं नाहीये, याला काय करायचंय, प्रत्येक चार आठ दिवसांनी जेवढं पाणी कमी होईल तेवढं रिफिल करायचंय आणि प्रत्येक एक महिन्यानी माती सोडून फक्त शेण, गूळ आणि गोमूत्र ह्याचं मिश्रण म्हणून प्रत्येक महिन्याला एकदा याच्यामध्ये टाकायचंय. म्हणजे काय होणार आहे, प्रोडक्शन चांगलं येणार आहे. सहा महिन्यातून एकदा मात्र हे पूर्ण खाली करायचं, हे सगळं एका टबमध्ये ठेवून द्यायचं, हे सगळं पाणी काढून टाकायचं, सगळं व्यवस्थित धुवायचं आणि पुन्हा नवीन तयार करायचं.
हे मरत नाही कधी. सहा महिने.
हे कधीच नाही मरत.
हे म्हणजे ब- सगळ्या प्राण्यांचं शेण वगैरे काय नुसतं गाईचं असं काय?
गाय, म्हैस, बैल, रेडा काही प्रॉब्लेम नाही. मूत्र पण गाय, म्हैस, फक्त जर्शी वापरू नका, वास येतो.
जर्सी होस्टेन फ्रिझनचं शेण गोमूत्र वापरू नका, वास येतो.
साफ कधी करायचं? सहा महिन्यांनी.
एक बेड किती कोंबड्यांना पुरेल साहेब?
सहा महिने. हा,
एक बेड किती कोंबड्यांना पुरेल?
एक बेड शी वीस ग्राम आपल्याला पाहिजे. समजा शंभर कोंबड्या असतील तर तुम्हाला एक बेड भरपूर झाला. आणि रोजच दिलं पाहिजे असं काही नाही, अल्टरनेट डे द्या.
आपल्याकडे बनवायचं घेऊन जावं लागेल.
हो, घेऊन जाईल.
कल्चर लागेल ना.
आपल्याकडे पाहिजे कल्चर घेऊन जावं लागेल.
हे तुम्हाला तुमच्या जवळच्या कृषी विद्यालय, कृषी विद्यापीठ अशी किंवा एखाद्या शेतकऱ्याकडे तुम्हाला भेटू शकतो.
हे असं का?
हम्म. हे हे काय करायचं, एक डबा किंवा काहीतरी घ्यायचं, त्यात पाणी टाकायचं, उचलायचं, त्यात टाकायचं, बंद करून घेऊन जायचं.